नॅचरल फार्मिंग आणि ऑर्गॅनिक फार्मिंग याची थीम ठेवली. कलर सुद्धा आम्ही नॅचरली ट्रेनिंग देऊन तिथं बनवले. आणि यावर्षी सगळे ऑर्गॅनिकचे जे प्रोडक्ट आहेत जे शेतकऱ्यांनी वापरायचे, भाजीपाला असेल किंवा फ्रूट क्रॉप असेल किंवा इवन यावर्षी आम्ही गव्हाला सुद्धा डेमो दिले जे काही नॅचरल फार्मिंग.
ओके.
यावर्षी आम्ही एक सुद्धा खत न टाकता त्या ठिकाणी टोटली ऑर्गॅनिक गहू त्या ठिकाणी तयार केलेला.
उत्पन्न मग येतं का?
छान आलंय उत्पादनामध्ये, काहीच असं आम्हाला ते काही डिफरंट वाटलं नाही. यावर्षी आम्ही ते डेमो घेतला.
शेतकऱ्यांचा ओढा तिकडं म्हणूनच आहे की उत्पन्न इकडं कमी येईल अशी भीती आहे त्यांना.
नाही नाही आता नांदेडमध्ये मॅडम असे बरेच शेतकरी वाढले याचे. आता आमच्या या भागातले जे आहेत नैसर्गिक शेतीचे आता जे स्टॉल आहेत ना, बरेच शेतकरी आमच्या याच्या अंतर्गतलेच आहेत की त्यांनी आता ऑर्गॅनिक कडे जास्त वळाले.
नैसर्गिक शेतीवाले, सेंद्रिय शेतीवाले
आणि त्यांना कसं आहे, एक सोर्स विक्रीसाठी ते स्वतः इथं स्टॉल नांदेडला आणतात आणि ते गहू असेल, डाळी असेल ते विक्री करतात.
हो, एक दोघ जण बोलले आम्ही इथं स्टॉल लावतो कायमस्वरूपी म्हणून.
आणि हे जे काही मटेरियल आहे आमच्याकडे, जे प्रोडक्ट आहे, निविष्ठा आहेत, ते हे जर वापरून आपल्याला कोणतंही खत न टाकता,
पण आता हे वापरायचं त्यांनी, आपण त्यांना बनवून देणार, त्यांना बनवायला शिकवतो आपण.
नाही त्यांना बनवायला सुद्धा शिकवतो.
दोन्ही.
आता हे ज्या गोष्टी आहेत आम्ही त्यांना फक्त कसं आहे, आता हे
हा, कारण ते प्रत्येक वेळा
हां हां.
कल्चर आहे डिकम्पोजर, हा डिकम्पोजर कल्चर हे स्वतः शेतकरी बनवू शकतो घरी.
मला एकदम तेच म्हणायचंय.
फक्त आमच्याकडून त्याने आपल्या दह्यासारखं इर्जन म्हणून घेऊन जायचं.
पण आता सवय काय झाली त्यांना, किती
येस,
आणि
सांगितलं तुम्ही बनवा, तर
हा
प्रॉब्लेम इथेच आहे.
ते काय म्हणतंय की सर जाऊ द्या ना, मी कॅन
हा
मग त्यांचं नुकसान म्हणूनच व्हायला लागलंय ना.
घेऊन येतो आम्हाला.
आणि इव्हन आम्ही मॅडम ते कमी रेटमध्ये ठेवलं. आता हे त्याची किंमत काहीच नाही, तुम्हाला साठ रुपये लिटर देतोय. आता हे दशपर्णी अर्क हे जास्त काहीच किंमत नाही, पन्नास रुपये लिटर. म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतः केलं पाहिजे, एक अवेअरनेस म्हणून कमी रेटमध्ये त्यांना आम्ही उपलब्ध करून देतो आणि त्यांना माहिती सुद्धा सांगतोय कसं बनवायचं, काय करायचं.
दसपर्णी.
येस, ते ते गरजेचं आहे.
हम्म.
हम्म, हम्म. शास्त्रज्ञ आहेत मॅडम.
इवन तेवढंच काय N I P H M हैदराबादला ट्रेनिंग असते,
हे मायक्रोराईज, एक मायक्रोराईज आहे,
ओके.
तिथं सुद्धा आपण ते गटाला पाठवत होते हे सगळे प्रॉडक्ट तयार करायची बेसिक आणखी.
म्हणजे ट्रेनिंग पण आपल्याकडे होतात.
घरातल्या झाडासाठी
हो हो चालते चालते चालते.
हो, आपल्या कुंडीमध्ये टाकण्यासाठी वगैरे
किती प्रमाणात?
ना.
एक किलो वापरतायत तुम्हाला, परत थोडं थोडं टाकायचं प्रत्येक कुंडीमध्ये.
आता ते शेतकरी आहेत आपले, आमचे शेतकरी आहेत, त्यांचं आहे ते, ते आले नाहीत मराठ्याचे,
ते.
हा.
संजय सूर्य.
मराठी शेतकरी.